राम मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. 67,000 पोरं आजपर्यंत राम मंदिराच्या नावाखाली मेली. बिचारी त्या कुटुंबातल्या त्या आईवडिलांना, भावा बहिणींना, कुणाचा नवरा गेला असेल, कुणाचा बाप गेला असेल, आज त्यांना नक्कीच आनंद होईल. लालकृष्ण अडवाणी ह्या माणसाने राम मंदिरासाठी किती मोठा संघर्ष केला. म्हणजे काँग्रेसची सत्ता काय असायची, मग त्यांना वेगळ्या वेगळ्या राज्यात विरोध काय करायचा. आज त्या माणसाला तिथं उद्घाटनाला सुद्धा बोलवलं जात नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? पण त्या रामाला सुद्धा काय वाटेल, अरे ज्या माणसाने माझा देशभर प्रचार केला, माझ्या नावावर राजकारण, पण देशातले सगळे प्रश्न जे लोकांच्या हिताचे आहेत सरकार ते सोडवणार का? आणि राम मंदिरा बांधल्यामुळं आता ज्या पक्षांनी पुढाकार घेतलाय त्यांना आता सगळी मतं मिळणार का? राम मंदिर हा श्रद्धेचा विषय, मुळात रामच हा श्रद्धेचा विषय लोकांच्या. आणि ज्यांना ज्यांना राजकारण करायचं आहे, ज्यांना ज्यांना राजकारणामध्ये भांडवल करायचं आहे किंवा ज्यांना भांडवल करून राजकारण करून स्वतःची मतांची पोळी भाजायची, अशी लोक भावनिक राजकारण करतात. ते विकासाच्या राजकारणावर फारसं महत्व देत नाहीत. लोकांच्या भावना काय म्हणतात, लोक धर्मावर पेटतात, लोक विकासावर पेटत नाहीत आणि चर्चा पण करत नाहीत. लोक भावनिक मुद्दे, जातीचे मुद्दे, धर्माचे मुद्दे एवढे स्प्रेड करतात की तिथं तुम्ही कितीही चांगलं काम करा, प्रबोधन करा, लोकांना ते अपेक्षित नसतं. आणि राम तर आता कित्येक वर्षापासून छोट्याशा त्या झोपडीत राहत असल्यासारखी आणि आता त्यांना आलिशान महाल बांधलाय, अशा पद्धतीपर्यंत इतक्या वर्षाचा संघर्ष आहे. हजारो लोक त्या राम मंदिर आणि बाबरी मस्जिद ह्या प्रकरणामध्ये उद्ध्वस्त झाली, बिचारी गेली, कुटुंब रस्त्यावर आली. आज देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी जरी राम मंदिराचा आग्रह धरला, बघा एखाद्या पक्षाचा एक अजेंडा असतो आणि त्यांनी तो अजेंडा सत्तेत येऊनच पूर्ण करावा लागतो, त्याशिवाय ते होत नाही. आणि त्यासाठी एक सक्षम आयडिओलॉजी असते, त्यांनी ती फिट केली, पूर्ण केली. लहानपणीचा काळ आठवत असेल, म्हणजे मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस सकाळी रामायण लागायचं आणि ते अख्ख्या म्हणजे तुम्ही जर तालुका शहर प्लेसला जरी असाल तरी अख्ख्या गल्लीमध्ये एखाद दुसरी टीव्ही असायची, परंतु ज्यांच्या इथं टीव्ही असायची ती फार श्रीमंत किंवा पैशावाला माणूस असायचा. लोक म्हणजे त्याचा विरोध जुगारून सुद्धा त्याच्या घरात बसून असायचे किंवा खिडकीतून बघायचे, वाकून बघायचे, त्या दरवाजे लावले तर त्या फटीतून बघायचे, पण रामायण बघायचे. मग ते रामानंद सागरची अख्खी फॅमिली दाखवायचे आणि सागर फॅमिलीचे पूर्ण नाव, कारण रामानंद सागर, आनंद सागर या सगळ्यांनीच ती मालिका बनवलेली असल्यामुळं लोक रामायण लागलं की त्या टीव्हीच्या पाया पडायचे. तो राम आज सगळ्यांचा भावनिक विषय.
आता श्रद्धा असली पाहिजे, परंतु अंधश्रद्धेच्या आडून जी काही आध्यात्मिक कामं केली जातात त्यानिमित्तानं सगळी लोक भावनिक करून ती एका राजकीय विचारधारेवरती गोठवली जातात, तिथपर्यंत आणून सोडली जातात. माझा प्रश्न साधा सरळ आहे, राम मंदिर बांधल्यामुळं आता देशातले सगळे प्रश्न जे लोकांच्या हिताचे आहेत सरकार ते सोडवणार का? आणि राम मंदिर बांधल्यामुळं आता ज्या पक्षांनी पुढाकार घेतलाय त्यांना आता सगळी मतं मिळणार का? लोक पुरोगामी प्रतिगामी हा जो विचारांचा एक मिक्सचर आहे, त्याच्यात दोनच पक्ष नाहीत, दोनच विचारधारा नाहीत, 1760 पक्ष आहेत, त्यांच्या संघटना आहेत, मग त्यांची ती आयडिओलॉजी आहे, त्या सगळ्यातून भेदून सगळ्यांना आपली आपली विचारधारा प्रेझेंट करून काम करायचं. जुनी लोक, गावगाड्यातली लोक, गावात जसं हनुमानाचं मंदिर असतं तसं आता रामाचं सुद्धा मंदिर असतं. रामाचे मंदिर देशभरात आहेत, कान्याकोपऱ्यात आहेत, पण ते रामलल्लाचं मंदिर झालं पाहिजे. राम मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. 67,000 पोरं आजपर्यंत राम मंदिराच्या नावाखाली मेली. बिचारी त्या कुटुंबातल्या त्या आईवडिलांना, भावा बहिणींना, कुणाचा नवरा गेला असेल, कुणाचा बाप गेला असेल, आज त्यांना नक्कीच आनंद होईल, कारण 22 जानेवारीला माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. आता सरकारचा तो अजेंडा होता, त्यांच्या आयडिओलॉजीचा अजेंडा होता, त्यांनी तो पूर्ण केला. पण आजपर्यंत समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या रथयात्रा निर्माण करून ते अरुण म्हणजे जेटली साहेबांचा तर नंतरचा काळ आहे, परंतु त्याच्या अगोदर ते लालकृष्ण अडवाणी साहेब, वाजपेयी साहेब, हे बाकीचे तर म्हणजे त्यांच्या सोबत होते, परंतु लालकृष्ण अडवाणी ह्या माणसाने राम मंदिरासाठी किती मोठा संघर्ष केला. म्हणजे काँग्रेसची सत्ता काय असायची, मग त्यांना वेगळ्या वेगळ्या राज्यात विरोध काय करायचा. आज त्या माणसाला तिथं उद्घाटनाला सुद्धा बोलवलं जात नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? पण त्या रामाला सुद्धा काय वाटेल, अरे ज्या माणसाने माझा देशभर प्रचार केला, माझ्या नावावर राजकारण पण केलं, सत्तेत आले काय, मिस कॉल मिळाला काय, त्याच्यामुळे राज्या राज्यांमध्ये पक्ष फोपावला काय, सगळं झालं. विचारधारा तिथं जाऊन ठेपते त्या त्या शेवटच्या स्टॉपचं नाव आहे हिंदू. राम मंदिराच्या नावाखाली देशातल्या हिंदूंना जागा करण्याचं काम केलं. हिंदू पहिलेच जागे होते, फक्त त्यात राम या नावाचं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं रुजवण्याचं काम केलं. आणि जुनी गावाकडची माणसं आध्यात्मिक संत परंपरेला मानणारी, कुठलाही देव कुठलाही श्रद्धेचा विषय असली तर भावनिक पद्धतीनं पाहणारी, आज ती सगळी माणसं प्रत्येकाच्या विचारांमधला राम वेगळा आहे.
लक्ष्मण सुद्धा वेगळा आहे आणि सीता पण वेगळी आहे. पण आजच्या राजकीय जीवनामधले जे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फोपावलेले रावण आहेत ते कुठल्याही विचारधारेचे असू द्या, पक्षांचे असू द्या, त्यांची सुद्धा एक वेगळीच आयडिओलॉजी आणि स्टेज सुद्धा आहे. त्या रावणांना आत्ताच्या रामाची परिस्थिती, विचारांची परिस्थिती किंवा त्या विचारांच्या भावनांची परिस्थिती या सगळ्यापासून बाजूला सारणारा एक विचारधारा आहे. परंतु या भावनिक मुद्द्यावर, राम मंदिराच्या मुद्द्यावर परत चलो अयोध्या म्हणल्यानंतर, तिथल्या सरकारने ते स्थापन केल्यानंतर मताचं राजकारण कशा पद्धतीनं टर्न होईल हा वेगळाच विषय. राम तेरा भी है, राम मेरा भी है, रहीम तो तेरा होगा ही, लेकिन इसमें इसका राम किधर गया, उसका राम किधर गया, लेकिन राम रहीम तो साथ थे, मगर आराम किधर निकल गया. कारण आरामच नाही मिळाला, प्रचंड संघर्ष केला. मग कुणी रामाच्या बाजूनं, कुणी रहीमच्या बाजूनं, राम रहीम उगच मध्ये आणले, धर्माच्या नावावर विनाकारण राजकारण झालं. कारण टोकाचं भांडण आणि युद्ध झाल्याशिवाय त्या भूमिकेला, मताला, चर्चेला, विचारांना तशीही काही किंमत मिळत नाही. आणि मग किंमत नाही मिळाली की ज्या पद्धतीचं राजकारण केलं गेलं, केलं जातं, ते राजकारण फार डेंजर. आणि त्याच राजकारणाबद्दल तर आपण चर्चा करतोय. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये भावनिक मुद्द्यावर केलेले बऱ्याच राजकीय आघाड्या आणि त्यांचं राजकारण खपले ना साहेब आतापर्यंत कित्येक लोक, नेते, पक्ष, विचारधारा, कित्येक लोकांनी तर ताकदीचा संघर्ष केला. बऱ्याच लोकांची परिस्थिती, तुम्ही काही स्लम एरियातून फिरा, म्हणजे झोपडपट्टी भागातून आणि खास करून शहरातून फिरा, राहायला घर नसतं, परिस्थिती सुद्धा बेताची असते, कामधंदा केल्याशिवाय वेळ तो चालू शकत नाही, आयुष्याचा गाडा चालू शकत नाही. ते धार्मिक मुद्द्यावर एवढे म्हणजे असे कट्टर असतात. तिथली मंदिरं बघा, अक्षरशः लाखो करोडो रुपये खर्च करतात. गावात म्हणजे कुठल्या सोयी सुविधा नसतात, मंदिर मात्र टॉप असतं. ही अध्यात्माची जोड आहे आणि ही अध्यात्माची तेवढी स्टेज सुद्धा आहे. काही ठिकाणी गरजेचं सुद्धा असतं. त्या निमित्ताने मग अखंड हरिनाम सप्ताह असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अख्खा गाव रिकामा म्हणजे रिकामा होतो आणि त्या मंदिरासमोर येऊन थांबतो. अर्थात सगळी लोक एकत्रित येतात. ही जी विचारधारा आणि ही जी विचारांची सांगड आहे ही खरं तर प्रबोधनाच्या माध्यमातून सुद्धा साधली जाऊ शकते. परंतु 33 कोटी देवातून मग सगळी लोक आपले आपले देव, आपली आपली विचारधारा, आपली आपली संस्कृती, हे सगळे प्रत्येकाचे प्रोडक्ट वेगळे वेगळे आणि मग तिथं हे सगळं साध्य करत असताना माणसं सुद्धा आता विभागली गेली. आता कुणाला काय साध्य करायचंय, कुणाला काय मिळवायचंय, हे सगळं बाजूला ठेवून येणाऱ्या निवडणुकांमध्ये केलं जाणारं राजकारण, मग ते भावनिक असेल किंवा श्रद्धेचं असेल, मग त्याची आता होणारे गावगाड्यातून ब्रँडिंग, आता त्याचा प्रचार प्रसार, मग त्या त्या राज्यातले ते ते पक्ष त्याचं त्याचं भांडवल करणार. फक्त सामान्य माणसाला काय मिळणार हे कुणीही सांगणार नाही. तुम्हाला जर समजलं तर माझी विनंती आहे, मला सुद्धा सांगा खाली कमेंटमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सगळे आपले, आपल्या लोकांना आणि आपल्या विचारांना जपलं गेलं पाहिजे. बाकी तर तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद.